Rajdhani News Solapurमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुर्डूवाडीत आज शांतता कमिटीची मीटिंग संपन्न झाली. आज कुर्डूवाडी नगरपालिका हॉलमध्ये गणेशोत्सवाच्या अनुषंगाने शांतता कमिटीची मीटिंग संपन्न झाली. दोन तास चाललेल्या या मीटिंगमध्ये प्रथम पोलीस निरीक्षक अतुल मोहिते साहेबांनी सर्व मंडळ अध्यक्ष, सदस्य व पोलीस पाटील यांना मार्गदर्शन केले. शांततेत कार्यक्रम पार पाडण्यासाठी त्यांनी उपाययोजना सांगितल्या. पत्रकार विनायक पाटील सर यांनी डी जे मुक्त व दारूमुक्त उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. श्री धनंजय डिकोळे साहेब यांनी हिंदू सण मोठ्या आनंदात साजरा करण्याचे व त्याला कोणतेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्याचे मंडळांच्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. D Y S P Anjana Krishna madam यांनी मंडपामध्ये पाणी येऊ नये याची दक्षता घेण्याचे मंडळांच्या अध्यक्षांना सांगितले. त्याचप्रमाणे मूर्ती ठेवण्यासाठी योग्य त्या ठिकाणी त्याचे नियोजन करावे व त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचे नाव व मोबाईल नंबर असणे गरजेचे असल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक साहेबांनी आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. यावेळी कार्यक्रमाला नगरपालिका, एम एस सी बी, त्याचप्रमाणे विविध विभागाचे कर्मचारी, पोलीस पाटील आणि पत्रकार बंधू आणि मंडळाचे अध्यक्ष व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पोलीस निरीक्षक अतुल मोहिते सरांनी आपले विचार मांडले.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस व ईद उल मिलाद या अनुषंगानं कुर्डूवाडी शहर आणि परिसरातील जे ग्रामीण भाग आहे या ठिकाणचे गणेश मंडळ, शहरातील सुज्ञ नागरिक, लोकसेवक, पोलीस पाटील आणि इतर जे डिपार्टमेंट आहेत, नगरपालिका, एस टी विभाग, एम एस सी बी याचे अधिकारी उपस्थित आहेत. या ठिकाणी सगळे मंडळांना मॅडम सूचना देण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी आपल्या माध्यमातून मी सर्वांना मी असं आवाहन करणार आहे की जे जो गणेशोत्सव मंडळ आहे त्या ठिकाणी no D J no Dolby movement या पद्धतीने त्यांना उल्लेख केलेला आहे. कुठल्याही मंडळांच्या मिरवणुकीमध्ये डीजे किंवा डॉल्बी असणार नाही याबाबत मी त्यांना सूचना दिली आहे. तसेच गणपती मंडळाच्या जे मंडप असेल त्या ठिकाणी कोणताही रस्त्यावर अडथळा होईल या पद्धतीचा मंडप नसणार आहे. प्रत्येक असला पाहिजे. त्याच्यानंतर मंडळासाठी जे रात्रीच्या सुरक्षिततेसाठी, सिक्युरिटीसाठी मंडळाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे याबाबत मी सूचना दिली आहे. त्याच्यानंतर जे विसर्जन मिरवणूक आहे त्या मिरवणुकीच्या वेळेस जे इतर धार्मिक स्थळ आहेत, आदर जो धर्म काही आहे.
सर्वच लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत, लहान मुलींपासून महिलांपर्यंत उत्साहात भाग घेतात. तर ह्याकडे उत्साह म्हणून बघूया. काय टार्गेट पोरांनी कुणीतरी काय.
D Y S P madam यांचा नगरपालिकेच्या सत्कार करण्यात आला. त्यानंतर त्यांनी आपले विचार मांडले.
हो गया मेरे इधर का पोस्टिंग होने के बाद, तो ये तो पहला मीटिंग है एक कुर्डूवाडी में, सर का भी नया है तो।
पोलीस पाटलांच्या वतीनेही डीवायएसपी मॅडम यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. आपल्या राजधानी न्यूजवरील अशा नवीन घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास बातमी शेअर करायला विसरू नका.